कोल्हापूर जिल्ह्यातील विविध प्रश्नाबाबत ब्लॅक पॅन्थर्स पक्षाने आवाज उठवला असून याकडे जिल्हा प्रशासनाने दुर्लक्ष केले आहे. यासाठी ब्लॅक पॅन्थर पक्षाने गेल्या 7 दिवसापासून बेमुदत ठिय्या आंदोलन पुकारलं आहे. याबाबत त्यांच्याकडनं जाणून घेऊया की त्यांचे नेमके प्रश्न कुठले आहेत. गेल्या 7 दिवसापासून तुम्ही ठिय्या आंदोलन करतायत, तुमचे नेमके प्रश्न कुठले आहेत?
आमचा पहिला प्रश्न आहे की जो तुरंत आता रामदेव बाबांनी दलितांच्या बद्दल अत्यंत मानहानीकारक आणि हीन दर्जाचं जे वक्तव्य केलं आहे त्याच्यावर ॲट्रॉसिटी ॲक्ट हा गुन्हा दाखल झाला पाहिजे. दुसरा विषय, गेली 3 वर्षे आम्ही सातत्यानं वानरमारे कुटुंब आहे त्या कुटुंबांना जमीन मिळाली पाहिजे ही आमची भावना आहे. कारण ती भारत देश स्वतंत्र होऊन 67 वर्ष होत आली तरी देखील ते अजून संपूर्ण स्वातंत्र्यापासून वंचित आहेत. त्यांना भारत म्हणजे काय माहिती नाही, स्वातंत्र्य म्हणजे काय माहिती नाही, महापुरुषांची नावं देखील माहिती नाहीत. त्या लोकांना न्याय मिळाला पाहिजे ही आमची भूमिका होती. दुसरा विषय, कर्नाटकातल्या 5 कुटुंबांनी उचगाव येथे त्यांनी घरं बांधलीत, पण त्यांना ह्या इथल्या प्रशासनानं बिल्डरांच्याकडून पैसे घेऊन त्यांना जाण्यासाठी देखील वाट दिलेली नाही. गेली 5 वर्ष ती लोकं घरं बांधून आपल्या स्वतःच्या मुलांना देखील इथं आणू शकत नाहीत. त्याच पद्धतीचं प्रादेशिक परिवहन हजारो करोड रुपयाची लूट करतात, त्याबद्दल नरेंद्र मोदीनं 1031 करोड रुपयाचा महसूल लुटला जात आहे अशी देखील तक्रार केली होती. त्याच्यावर देखील आम्ही सातत्यानं आंदोलन केले आहेत. स्थानिकांना 80% रोजगार मिळावा ह्या कायदा असताना देखील येथील कंपन्या स्थानिकांना न घेता परप्रांतीयांना घेऊन इथं रोजगार करतात. मागासवर्गीयांना इथल्या ज्या राष्ट्रीयकृत बँका आहेत ते 1 रुपये देखील कर्ज देत नाहीत. ह्या प्रशासनाला आम्ही वारंवार निवेदनं दिलेली आहेत आणि तो जाब विचारण्याचं काम आम्ही केले, पण हे प्रशासन जातीवादी आहे. हे ह्यांना वाटते की ह्या भारतात मागासवर्गीय लोक हे भारतीय नसून हे परप्रांत म्हणजे परदेशी कुठले तरी आहेत, जेणेकरून आम्ही आफ्रिका किंवा अरब राष्ट्रातून आल्यासारखे हे आमच्या प्रशासन वागते. आंदोलनाला बसायच्या अगोदर एक दिवस त्यांना कळवलेलं होतं. आंदोलना बसल्यानंतरच्या ज्याच दिवशी 5 वाजता आम्ही डेप्युटी निवासी उपजिल्हाधिकारी संजय पवार यांना स्वतः जाऊन भेटून निवेदन दिलेलं आहे. आज तागायत आम्हाला स्वतः जिल्हाधिकाऱ्यांनी एकदा देखील भेट दिलेली नाही. पालकमंत्र्याला आम्ही निवेदन दिलं, पालकमंत्र्याचा जाहीर निषेध केला, तरी देखील हे प्रशासन आडमुठेपणानं आम्हाला रिस्पॉन्स देत नाही आहे.
यापुढे जर प्रश्न सुटले नसेल तर तुमच्या पुढची आंदोलनाची दिशा कशी असणार आहे?
हे जर प्रश्न सोडवले नाहीत तर लोकशाही मार्गानं आम्ही तीव्र तीव्र ह्याच्यापेक्षा तीव्र अशा पद्धतीनं पुढचं येणार आंदोलन करणार.
गेल्या 8 दिवसापासून कोल्हापुरातील विविध प्रश्नाबाबत आंदोलन करून देखील जिल्हा प्रशासन याकडे दुर्लक्ष करत आहे. यापुढे जर कोल्हापुरातील हे प्रश्न सुटले नसेल तर ब्लॅक पॅन्थर पक्षाच्या वतीने तीव्र आंदोलन पुकारण्यात येणार असल्याची माहिती पक्षाने दिलेली आहे. कॅमेरामॅन अनिकेत राणेसह गुरुस्वामी, live Kolhapur.